महिला व बालविकास विभागाकडून गुड न्यूज, FRS पद्धत रद्द, सेविकांच्या मानधनाबाबत आनंदाची बातमी, बेधडक निर्णय, आदिती तटकरेचं स्पष्टीकरण. अंगणवाडी 2 मे खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडलेले नाही, मंत्री आदिती तटकरे यांचे स्पष्टीकरण. अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडल्याच्या आरोपावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. अंगणवाडी सेविकांचे मानधन रखडल्याच्या आरोपावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. त्यांनी सांगितलं की सेविकांचे मानधन दर महिन्याला वेळेच्या वेळी दिलं जातं आणि कोणतंही रखडलेलं नाही. मार्चमध्ये राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर एप्रिलमध्ये नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं. त्यामुळे काही तांत्रिक कारणामुळे थोडा विलंब होतो, पण असा विलंब सर्वच विभागामध्ये सामान्य आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. अंगणवाडी सेविकांना वेळेत मानधन मिळावं यासाठी सरकार सतर्क आहे, असंही आदिती तटकरे यांनी नमूद केलं.